नमस्कार. माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेले तसेच संस्कृत संस्कृती संवर्धन संघ यांच्यातर्फे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 मध्ये मी अथर्व रवींद्र कदम, इयत्ता 8वी, न्यू एरा इंग्लिश स्कूल, नाशिक आपणा सर्वांस नमन करतो. मी या स्पर्धेत तृतीय गटातून सहभागी झालो आहे. आज मी आपल्या समोर भगवान श्रीकृष्णांनी आपला भक्त व मित्र अर्जुनाला जी भगवद्गीता सांगितली त्यातील दुसरा अध्याय म्हणजेच सांख्ययोगातील श्लोक 47 व 48 सादर करणार आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर् मा ते संगोस्त्वकर्मणि. भगवद्गीतेतील या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, तुझे नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, परंतु कर्मफलावर तुझा अधिकार नाही. तू तुझ्या कर्मफलासाठी स्वतः कारणीभूत आहेस असे कधीही समजू नकोस. तसेच तुझे कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. आपल्याला आपले कर्तव्य करण्याचा अधिकार आहे, परंतु परिणाम केवळ आपल्या हातात नाही. परिणाम ठरवण्यासाठी अनेक घटकांचा समावेश होतो. आपले प्रयत्न, नशीब, आपली मागील कर्म, देवाची इच्छा, इतरांचे प्रयत्न, गुंतलेल्या लोकांचे एकत्रित कर्म, स्थान, परिस्थिती इत्यादी. आता जर आपण आपल्या निकालासाठी उत्सुक झालो आणि परिणाम आपल्या अपेक्षेनुसार नसतील तर आपल्याला चिंता वाटू लागते. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला परिणामांची चिंता सोडून देण्याचा सल्ला देतात आणि केवळ चांगले कर्म करण्याकडे लक्ष केंद्रित करायला सांगतात. वस्तुस्थिती अशी आहे की जेव्हा आपण फक्त चांगले कर्म किंवा आपले कर्तव्य करण्यामध्ये लक्ष केंद्रित करतो तेव्हा परिणाम पूर्वीपेक्षाही चांगले असतात. योगस्थः कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्धय सिद्धयोः समो भूत्वा समत्वं योग उच्यते. प्रस्तुत श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, यश आणि अपयशाबद्दलच्या संपूर्ण आसक्तीचे त्याग करून समभावाने तुझे कर्म कर. अशा समभावालाच योग म्हटले जाते. जी समानता आपल्याला सर्व परिस्थिती शांततेने स्वीकारण्यास सक्षम करते ती इतकी प्रशंसनीय आहे की भगवान श्रीकृष्ण त्याला योग किंवा परमात्म्याशी एकरूप म्हणतात. मागील श्लोकातील ज्ञानाची अंमलबजावणी करून आपल्याला हे सामंजस्य प्राप्त होते. जेव्हा आपल्याला समजते की प्रयत्न आपल्या हातात आहेत, परिणाम नाहीत, तेव्हा फक्त आपल्याला आपले कर्तव्य करण्याची चिंता वाटू लागते.
आता जर परिणाम आपल्या अपेक्षेप्रमाणे नसतील तर आपण ते देवाची इच्छा म्हणून स्वीकार करतो. अशा प्रकारे आपण बदनामी आणि प्रसिद्धी, यश अपयश, सुख दुःख हे देवाच्या इच्छेप्रमाणे स्वीकार करण्यास सक्षम आहोत. आणि जेव्हा आपण या दोन्ही गोष्टी समानतेने स्वीकार करण्यास शिकतो तेव्हा आपण श्रीकृष्ण ज्या समानतेबद्दल बोलतो ती समानता विकसित करतो. आता जर आपण बोटीने समुद्रात फिरत असू तर समुद्राच्या लाटा बोटीला आदळतील अशी अपेक्षा करणे हे स्वाभाविक आहे. परंतु जर आपण अशी अपेक्षाच करत नाही की लाटा निर्माण होणार नाही तर आपण महासागराला त्याच्या नैसर्गिक रूपाव्यतिरिक्त काहीतरी बनवण्याची अपेक्षा करत आहोत. लाटा ही महासागराची एक अविभाज्य घटना आहे. म्हणून आपण आपल्या जीवनाच्या महासागरातून फिरत असताना आपल्या नियंत्रणाबाहेर असलेल्या प्रत्येक लाटेला फेकून द्यावे. जर आपण केवळ नकारात्मक परिस्थिती दूर करण्यासाठी झटत राहिलो तर आपले दुःख अनंत असेल, आपले दुःख कधीच मिटणार नाही. म्हणूनच आपण आपल्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीला स्वीकारले पाहिजे. तोच खरा योग ठरेल.